अनिल परत च कामकाज आपण नेहमी नियमाप्रमाणे चालवतो आणि ज्या वेळेला सभापती महोदय की टू एटी नाईन दिला जातो त्या वेळेला त्या टू एटी नाईनचा अर्थ असा असतो की तातडीचा विषय आणि सगळे विषय बाजूला ठेवून त्याच्यावरती चर्चा व्हावी परंतु ज्या वेळेला प्रश्न उत्तर पंचेचाळीस पंचेचाळीस दिवस अगोदर टाकतात आणि सगळी यंत्रणा कामाला लागते म्हणून सभापतीच्या नियमा सभापतींनी नियमात बदल केला आणि प्रश्नोत्तराच्या तासानंतर टू एटी नाईन घ्यायचं ठरलं पण आता ही नवीनच प्रथा चालू झाली आहे की प्रश्नोत्तर त्याच्यानंतर टू एटी नाईन आता टू एटी नाईन आम्ही जो मांडला आहे त्याच्यावर कमी कमी आमचं काय म्हणणं ते तर ऐका बोला महाराष्ट्रात मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा अभिजात भाषेचा दर्जा हा दिला त्याबद्दल आम्ही सर्व महाराष्ट्र सरकारचा अभिनंदन करतो परंतु केंद्र सरकारचं पण हा मोदींचा करतो मुख्यमंत्र्यांचं करतो अजून कोणाची नावं असतील त्यांची सांगा नाही सगळ्यांची करतो परंतु जे चांगलं आहे त्याला चांगलं म्हणणं ही आमची संस्कृती आहे आणि ज्या वेळेला मराठी भाषेचा हा दर्जा साधारण अपेक्षा अशी आहे की ज्या मराठी भाषेचं सांस्कृतिक महत्व आहे महाराष्ट्रामध्ये एवढं मोठं प्रचंड आहे या मराठी भाषेला दुय्यम दर्जाची वागणूक ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडनं काल दिली गेली राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ नेते भैयाजी जोशी यांनी काल येथील सभेत असं सांगितलं की मुंबईत राहणाऱ्याला मराठी आलंच पाहिजे असं काय कंपल्सरी नाहीये काय चाललंय काय मुंबईत राहणाऱ्याला मराठी भाषा आलीच पाहिजे अशी काही सक्ती नाही आहे आता बोला आणि असं म्हटलं की विद्याविहार घाटकोपरची भाषा ही गुजराती आहे हे काय या म्हणजे तुम्ही भाषिक जागा मुंबईचे तुकडे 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 करून काही गुजराती काही मराठी काही उत्तर भारतीय काही ख्रिश्चन हे हे जे काय मुंबईचे तुकडे पाडण्याचं काम राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा जो छुपा अजेंडा आहे की मुंबई तोडायची मुंबई काढून टाकायची आणि मुंबई गुजरात मध्ये घेऊन जायची उद्योगधंदे तर नेले गुजरात मध्ये बाकीच्या सगळ्या गोष्टी नेल्या गुजरात मध्ये आता मुंबईतल्या तुकड्यांना गुजराती भाषा घाटकोपरची म्हणजे घाटकोपरमध्ये कोण मराठी राहत नाहीत घाटकोपरमध्ये कोण इतर भाषेक राहत नाहीत हे कुठलं स्तोन माजवलं जात आहे या मुंबईमध्ये आणि त्याचा साधा कोण निषेध देखील करत नाहीये आणि म्हणून ताबडतोब राष्ट्रीय स्वयंसेवकांच्या वय जोशीनी मुंबईची माफी मागायलाच पाहिजे मराठी भाषेचा अन्याय जसा छत्रपती शिवाजी महाराजांचा अन्याय आम्ही सहन करणार नाही तसाच मराठी भाषेचा देखील अन्याय आम्ही सहज करणार नाही मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे मुंबईत येणाऱ्या माणसाला मराठी समजलंच पाहिजे त्याने मराठी किमान बोलण्याचा प्रयत्न केलाच पाहिजे परंतु ज्या पद्धतीचं लेबल ज्या पद्धतीचं केवळ मराठी माणसाला बाजूला गुजराती मत घेण्याचा जो काही प्रयत्न चाललेला आहे याच्यासाठी जे गुजरातीकरण केलं जात आहे याचा आम्ही तीव्र भाषेत निषेध करतो आणि सरकारने त्याच्यावरती ताबडतोब माफी मागावी आणि मराठी भाषेचा दर्जा हा जो अभिजात भाषेचा दर्जा दिलाय त्याला कुठेही आणि परत लागणार नाही आणि इतर सर्वांनी दिलेले दोनशे एकोणनव्वद जे प्रस्ताव आहेत त्या प्रस्तावात आपल्याला प्राथमिक सदस्यांना आपण अनिल परब साहेबांना बोलण्याची संधी उपलब्ध करून दिलेली आहे तथापि आजच्या कामकाजामध्ये कुठलंही कामकाज दाखवलं नसल्या कारणानं आणि कुठली महत्वाची आणि निकड नसल्या कारणानं कामकाज पत्रिकेतील समाविष्ट विषय नसल्यामुळे हीच सूचना मी माझ्या दालनामध्ये अमान्य करीत आहे नेक्स्ट शासनाला आपलं म्हणणं शासनापर्यंत पोहोचलेलं आहे शासनाकडे आपल्या म्हणण्यानुसार प्रस्ताव गेलेला आहे सगळ्याच विषयावर बोलता येणार नाहीये आपण जागेवर बसा आपण दोनशे दानवे जे मराठी भाषेच्या संदर्भातला विषय होता ते अनिल परब साहेबांना बोलायला दिलेले आहे <सभीली> <तो>... म्हणून साठी आपण माझ्या दालनामध्ये हा प्रस्ताव फेटाळलेला आहे <सभीली> तुम्हाला वेगवेगळ्या तुम्ही दुसऱ्या दुसऱ्या माध्यमातून उपलब्ध करा ना आजच्या कार्यक्रम पत्रिकेमध्ये नाही आणि तो आजची निकड म्हणून साठी आपल्याला मांडायला दिलंच ना आपण म्हणणं मांडलं ना आपण प्रत्येकाला कसं देता येईल प्रत्येकाला कसं देता येईल एका विषयावर बोलताना आता तुम्ही वेलमध्ये राहून जर आपण अशी चर्चा करायला लागलो तर योग्य होणार नाही तो आपण निर्णय दिलेला होता आपण डेव्हलप केलं आपलं म्हणणं शासनाकडे गेलेलं आहे आता आपण पुढे जाऊया आपण गटनेतेच्या बैठकीमध्ये हा विषय घेऊन त्याच्यावरती चर्चा करूया